श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मी पण एकदम मजेत. भरपूर दिवस झाले लॉंग व्हिडिओ काही शूट नाही केला, तर म्हटलं चला आज मस्त असा व्हिडिओ शूट करू, तुमच्यासोबत शेअर करू माझं रुटीन. तर मस्त असं आंघोळ वगैरे झाली होती, चहा वगैरे ठेवलेला होता आणि लगेच साईडला कुकरमध्ये तुरीची डाळ वगैरे लावून घेतली, कारण मला बनवायचं होतं सांबर. तर हां, आज इडली सांबर करण्याचा प्लॅन होता आणि चहा काय अर्शू, प्रणित आणि मीच पिणार होती. चहा पण उकळलेला होता, त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकून घेतलं आणि आमच्या तिघांसाठी चहा बनवत होते. तर कपामध्ये मी लिंबू पिळून घेते, एक लिंबू पिळते. आता तुम्ही म्हणशाल का दुधाच्या चहामध्ये कोणी लिंबू टाकून पितं का? तर नाही, माझ्यासाठी नाही आहे किंवा अर्शू प्रणितसाठी नाही आहे. प्रणितच्या पप्पांचं जे आयुर्वेदिक औषध चालू आहे त्याच्यासाठीच हे लिंबू पिळते. आणि त्यांचा सध्या काही चहा प्यायचा बंद आहे, ते काही चहा वगैरे पित नाही, हे औषधच घेतात सकाळ संध्याकाळ. तर तेच मी त्यांना औषध वगैरे देत होते. त्याच्यामध्ये एक लिंबू पिळलं आणि थोडंसं आयुर्वेदिक जे आम्ही श्रीरामपूरवरून जे औषध आणलेलं होतं तेच त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी लगेच आले परत किचनमध्ये, कारण कामं पडलेले होते भरपूर आणि नाश्ता वगैरे पण करायचा होता. तर भाजी सांबार बनवण्यासाठी आता भरपूर साऱ्या भाजीपाला वगैरे लागतो. तर तुम्ही कशा बनवतात, कशा पद्धतीने बनवतात मला माहीत नाही, पण असं भरपूर सारं काही असलं तर छान लागतं. पण सध्या तरी बेसिकच सामान होतं माझ्या घरामध्ये, फ्रीजमध्ये जास्त काही भाजीपाला नव्हता. म्हटलं चला जे आहे त्याच्यामध्ये बनवूया. पण छान झालं होतं, ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण शूटच झालं नाही ते माझ्याकडून. भरपूर घाई झाली होती नंतरला अचानकमध्ये, आणि ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर मस्त कांदा, टमॅटो, कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण छान असं कट करून घेतलं. नंतर मी लगेच शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची सुद्धा चटणी बनवली होती. बटाट्याची वगैरे चटणी पण बनवत असते, पण मग ह्यावेळेस मी जास्त काही बनवलं नाही, कारण प्रणितच्या पप्पांचे काही पथ्य चालू आहेत औषधामुळे. तर त्याच्यामुळे मी असं खूप शॉर्टकटमध्ये जेवण बनवत होती, नाश्ता बनवत होती. आणि सध्या भाज्या वगैरे पण बनवायचं म्हटलं ना तर खूप विचार करावा लागतो, कारण त्यांना भरपूर साऱ्या अशा भाज्या आहेत की त्यांना खायच्या नाही. म्हणजे झालं तर मेथीची भाजी, वांग्याची भाजी, गवार, अंडे वगैरे, चिकन वगैरे भरपूर असे आहेत, बाजरीची भाकर, भरपूर काही नियम आहेत का त्यांना ते चालत नाही आहे, पथ्य पाळायचे आहेत, त्यांची चहा बंद आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज काय जास्त रेसिपी वगैरे नको तुमच्यासोबत शेअर करायला, जे काय आहे ते दाखवते फक्त. आणि तेच चालू होतं माझं. इडली बनवायची होती म्हणून पीठ थोडंसं बाजूला काढून घेतलं. आता इडली वगैरे बनवायची म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे का अगोदरच सगळी तयारी करावं लागते. तर मी रात्री सगळं जे तांदूळ आणि डाळ होती ती वाटून वगैरे ठेवले होते आणि ते इडल्या वगैरे बनवत होते.
आणि काय झालेलं आहे ना, मी रोज विचार करते का मी डेली लाँग व्हिडिओ वगैरे टाकेल, पण माझं जे रुटीन आहे ना तेच सध्या बसत नाही. काय होतं आहे तेच समजत नाही. जेव्हा माझं रुटीन वगैरे सगळं सेट होईल तेव्हा आपले रोज व्हिडिओ वगैरे येतील. आता तसा तर मी प्लॅन करते, एवढ्या 1-2 दिवसामध्ये सगळं असं सेट झालं पाहिजे, सगळं रुटीन वगैरे सेट करते मी. सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित झाल्या का आपल्या डेलीचा सकाळी लाँग व्हिडिओ आणि दुपारी एक शॉर्ट व्हिडिओ, रोज एक सकाळ आणि संध्याकाळ, म्हणजे सकाळी लाँग आणि संध्याकाळी शॉर्ट असे 2 व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहेत. बघू कसं मॅनेज होतं, काय होतं आहे ते सगळ्या काही गोष्टी. पण थोडासा 1-2 दिवसासाठी वेळ लागेल मला तर सगळं मॅनेज होण्यासाठी. आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला तर सगळ्या काही गोष्टी होतील असं पण मला वाटतं. तर बघा कसं होतं काय होतं. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून काही अपेक्षा असतील का मी कसे व्हिडिओ वगैरे शूट केले पाहिजे, काय तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे, रेसिपी का दुसऱ्या काही गोष्टी, ते नक्की मला सांगा, मी ते पण करण्याचा प्रयत्न करेल. आणि सध्या तरी असंच माझं रुटीन चालू आहे. जेव्हा सेट होईल तेव्हा तर मी नक्कीच तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार. आणि काही जण मला म्हणतात का तू घरातल्या गोष्टी वगैरे शेअर करते आणि जरा काहीतरी चांगलं वगैरे दाखवत जा, काम करते मी, इकडं जाते मी, तिकडं जाते मी, भाजी साफ केली, हे केलं ते केलं, तेच काय दाखवते. अरे डेली व्हिडिओ म्हणजे काय येणार आहे आता, तेच येणार आहेत ना. आता काही जण मला मेसेज वगैरे इथे नाही करत, पण भरपूर जण मला बोललेले आहेत त्या गोष्टीवर, तर खास त्यांच्यासाठीच आहे. तर तुम्ही एकदा कॅमेरासमोर येऊन बोलण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला समजेल का काय असतं आणि कसं असतं. सगळ्या गोष्टी अशा बोलण्यामध्ये, म्हणजे असे समोरासमोर बोलण्यामध्ये आणि कॅमेरासमोर येऊन बोलण्यामध्ये खूप डेअरिंग लागतं. आणि मला असं वाटतं ते माझ्याकडं आहे. हां आहे, मी स्वतःला खूप शहाणी समजते, कारण आहेच मी शहाणी मुळात. म्हणजे आता कोणी काहीही म्हणा, मला काही फरक पडत नाही, कारण मी एका कानाने ऐकते आणि एक दुसऱ्या कानाने सोडून देते, कारण मी माझ्या स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करते. आणि आता ते 4 लोकं जे असतात ना, का बाई ही काय म्हणल, ती काय म्हणल, किंवा तो काय म्हणल, ते काय म्हणतील, मला त्यांच्यासोबत काहीच घेणं देणं नाही आहे. मला फक्त माझ्या मुलांचा, माझ्या फॅमिलीचा विचार करायचा आहे. आणि माझ्या घरच्यांना काहीच प्रॉब्लेम नाही मी हे व्हिडिओ वगैरे बनवते त्याचा, आणि त्यांचा मला सपोर्ट आहे म्हणूनच मी व्हिडिओ वगैरे शूट करते आणि अपलोड वगैरे करते. माझ्या माहेरच्यांना पण काही प्रॉब्लेम नाही. आणि माझ्या मुळात म्हणजे एका मुलीचं लग्न झालं ना, तर तिचं सगळ्या काही गोष्टी तिच्या सासरच्या माणसांवर अवलंबून असतात. तर माझ्या सासरच्या माणसांना माझ्या व्हिडिओ बनवण्यापासून काहीच अडचण नाही, ते मला फुल सपोर्ट करतात. आणि माझा नवरा पण मला सपोर्ट करतो, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. आणि माझे माहेरचे पण, माझे आई वडील, माझे भाऊ वगैरे सगळ्या काही सगळेजण मला सपोर्ट करतात. तर हे जे 4 लोकं आहेत ना, ते जे मला म्हणतात ना का बाई तू काय करते, कशाला घरातल्या गोष्टी सांगते, हे ते, तर मी घरातल्या गोष्टी सांगते म्हणजे काय मी काय प्रचार नाही करत आहे आणि जे मला वाटतं सांगावं असं मी ते सांगते. आणि हे जे माझे यूट्यूबवर जी माझी फॅमिली आहे ना, ते काय मी लोकं नाही समजत त्यांना, ती माझी फॅमिलीच समजते आणि म्हणून मी त्यांना सांगते. आणि ते माझे फॉलोवर्स आहेत, ते माझी फॅमिलीच झालेली आहे. तर जे तुम्ही ते आहेत ना जे मला टॉन्ट मारतात, खास त्यांच्यासाठीच मी हा व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे आणि त्यांनाच सांगते की मला हे टॉन्ट वगैरे मारणं का हे काय करते ते काय करते हे असं बोलायचं सगळं बंद करा. कारण मी फक्त माझ्या नवऱ्याचा, माझ्या मुलांचा, माझ्या फॅमिलीचा विचार करणार आहे. तुम्ही काहीही बोलले तरी मला काही फरक पडत नाही. आणि तुम्ही मला समोर काय बोलतात, माझ्या पाठीमागे काय बोलतात, मला सगळ्या गोष्टी कळतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना बोलायचं सोडून द्या आणि यांनी मला काही फरक नाही पडणार आहे. आणि हां, तुम्ही ज्यांच्यासमोर ह्या ज्या गोष्टी बोलतायत ना त्यासुद्धा गोष्टी मला कळतायत आणि तुम्ही ज्यांच्यासमोर बोलतायत ना तेच लोकं मला येऊन सांगतात की बाई हे तुझ्याबद्दल असं बोलत होते म्हणून. जाऊ द्या, हे काय 4 लोकं आहेत ना ते मला टॉन्ट मारायचं काही सोडणार नाही आहे आणि ते सोडू किंवा नाही सोडू, मला टॉन्ट मारू नाही तर नाही मारू, मला काही फरक पडणार नाही. मी माझे व्हिडिओ वगैरे बनवणारच आहे. तर चला, आरशू प्रणीतच्या शाळेत कार्यक्रम होता आणि त्याच्यानंतर मला केक पण बनवायचा होता. ते मी कोणासाठी काय तुम्हाला पुढे सांगते.
आरशू प्रणीतच्या शाळेतून आली आणि खूप काम पडलेलं आहे, किचनवर पण खूप जास्त पसारा आहे, आवरायचं आहे, केक पण बनवायचा आहे मला. मी तर केक कसा बनवते काय बनवते ते तर मी काय तुमच्यासोबत शेअर नाही करणार, डायरेक्ट मी तुम्हाला केक दाखवते. आणि हां, रसमलाई फ्लेवरचा केक बनवते. तर चला जास्त वेळ नाही घालवत. आणि बड्डे कोणाचा आहे ते तर अर्ध्यांना समजलंच असेल का बड्डे कोणाचा आहे, आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा, बरोबर समजेल का बड्डे कोणाचा आहे. हां, पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा का माझ्या खास माणसाचा बड्डे आहे. आता माणूस म्हणा किंवा अजून काही म्हणा, पण ज्याचा बड्डे ते माझ्यासाठी खूप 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 जास्त खास आहे. तर चला गप्पा नाही मारत, पटकन सगळं आवरायला घेते.
सगळं काही आवरलं आणि शूटच नाही केलं, डायरेक्ट आलो इथे मम्मीकडे, कारण माझ्या मम्मीचा होता बड्डे. तर बड्डे कोणाचाही असो, केक तर शंभूच कट करणार. जेवण वगैरे केले आणि सगळं काही आवरलं, केक कट झाला आणि रात्री झोपलं. शंभू इतका मस्ती करत होता की ऐकतच नव्हता. तर मी त्याला अशा काही स्टोरी सांगत होती.
तुमच्याकडे कापसाची गोणी आहे का? तशी गोणी होती. आणि मग तो बाबाशा मोबाईल बघत होता. मोबाईल बघायचा कधीच, मोबाईल बघायचा का लगेच मग तेव्हा कुत्रं बघतोय.
तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय.